एक छोटीशी कविता आहे, जीवन सुखदुःखाची वाट. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया जीवन सुखदुःखाची वाट एक छोटीशी कविता. संकटाची वाट, काट्यांची वाट, जीवन आहे रखरखत्या विस्तवांची वाट. पण तरेल जो यातून, लढेल जो मनातून, पण तरेल जो यातून, लढेल जो मनातून, मिळेल त्याला सोन्याची वाट, मिळेल त्याला सोन्याची वाट. संकटाची वाट, काट्यांची वाट, जीवन आहे रखरखत्या विस्तवाची वाट. संकटाला नसते गाठ, वेळ पाहत नाही वाट. संकटाला नसते गाठ, वेळ पाहत नाही वाट. गेली एकदा तर कधीच होत नाही भेटगाठ. गेली एकदा तर कधीच होत नाही भेटगाठ. संकटाची वाट, काट्याची वाट, जीवन आहे रखरखत्या विस्तवांची वाट. बांधील जो वेळेची गाठ, रोखील जो चांगल्या विचारांची वाट. बांधील जो वेळेची गाठ, रोखील जो चांगल्या विचारांची वाट, त्यालाच सापडेल समृद्धी ललाट, त्यालाच सापडेल समृद्धी ललाट. संकटाची वाट, काट्यांची वाट, जीवन आहे रखरखत्या विस्तवांची वाट. अति हाव अति लोभ असेल जर अफाट, अति हाव अति लोभ असेल जर अफाट, ना समाधान असेल स्वार्थ कपट अफाट, चालावी लागेल त्यास निरंतर दुःखाची वाट. चालावी लागेल त्यास निरंतर दुःखाची वाट. संकटाची वाट, काट्याची वाट, जीवन आहे रखरखत्या विस्तवाची वाट. म्हणून ठेवा शुद्ध विचारांची गाठ, म्हणून ठेवा शुद्ध विचारांची गाठ, माया ममता समाधानाची गाठ, तरच होईल जीवन सुंदर ललाट, तरच होईल जीवन सुंदर ललाट. संकटाची वाट, काट्याची वाट, जीवन आहे रखरखत्या विस्तवाची वाट, जीवन आहे रखरखत्या विस्तवाची वाट. अशा प्रकारे एक माझी छोटीशी कविता होती. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.